नमस्कार मित्रांनो, यशवंतराव चव्हाण ओपन युनिव्हर्सिटी म्हणजेच यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, या विद्यापीठामध्ये कोण प्रवेश घेऊ शकतं व फीस किती असते, ॲडमिशन प्रोसेस कसे असते, एलिजिबिलिटी काय आहे, फी स्ट्रक्चर काय आहे, ॲप्लिकेशन फॉर्म कसा भरायचा, ही सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मुक्त विद्यापीठ म्हणजे काय हे सर्वप्रथम आपण क्लिअर करूया. यशवंतराव मुक्त विद्यापीठ म्हणजेच की ज्या विद्यार्थी काम करून शिक्षण घेत आहेत, ज्यांना दररोज कॉलेजला जाऊन शिक्षण घेणं परवडत नाही, ज्याची परिस्थिती खूपच हलाखीची आहे, तर विद्यार्थ्यांना काम करून शिक्षण घ्यावं लागतं आहे. विशेष म्हणजे की त्याच्यात जे महिलांचा विवाह झाला आहे, त्यांना त्यांचं शिक्षण थांबलेलं आहे, त्यांना पुढील शिक्षण घ्यायचे आहे, तर ते पुढील शिक्षण घेण्याची संधी यशवंतराव चव्हाण ओपन युनिव्हर्सिटी देते. तर त्यालाच आपण यशवंतराव चव्हाण ओपन युनिव्हर्सिटी म्हणतो. तर फिमेलसाठी हे यशवंतराव चव्हाण ओपन युनिव्हर्सिटी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांना की काम करून किंवा ते शिक्षण घेऊ इच्छितात किंवा त्यांचं लग्न झालं आहे, त्यांचं शिक्षण थांबलं आहे, त्यांना ह्या यशवंतराव चव्हाण ओपन मध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तर आपण घेऊ शकता. तर यशवंतराव चव्हाण ओपन युनिव्हर्सिटीचा पेपर हा वर्षातनं एकदाच असतात. जसे की BCA असेल, त्यांचे फक्त वर्षातनं दोनदा असतात. बाकी BCom, BAला तुम्ही जर ॲडमिशन घेतलं तर त्याचे पेपर हा वर्षातनं एकदाच असतात. तर आपण हे यशवंतराव चव्हाण ओपन युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन कसं घ्यायचं हे आपण बघू. तर आपल्या जवळ काही सेंटर असतात की जसे मोठे मोठे कॉलेजेस असेल तर ते आपलं YCMचं स्टडी सेंटर तिथे अवेलेबल असतं. आपल्याला इंटरनेटवरती सर्च करायचं आहे YCM study centre, तुमच्या एरियाचं नाव टाकायचं आहे आणि तिथले जे पण स्टडी सेंटर असतील ते तुम्हाला मिळतील नेटवरती. तर फीचं जर आपण विचार केला तर फी अत्यंत कमी असते. जसे की 4000 BComला असेल, 4-5 हजार, BAला 4-5 हजार असे प्रोग्राम वाईज फीस असते त्याची. तर आपण ह्या ॲडमिशनमध्ये, आपण ह्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेऊन आपण आपले शिक्षण पूर्ण करू शकतो. आणि बऱ्याच जणांना असे देखील प्रश्न आहे की सर, या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतलं तर आपण गव्हर्मेंट वगैरे एक्झामची तयारी करू शकतो का? गव्हर्मेंट एक्झामसाठी ही युनिव्हर्सिटी एलिजिबल आहे का? तर हो, तसं काही नाही की सावित्रीबाई फुलेच मध्येच जर तुम्ही प्रवेश घेतला तर कोणतेही एक्झाम वगैरे तयारी देऊ शकता, तसं काही नाही. यशवंतराव चव्हाण ओपन युनिव्हर्सिटी ही देखील महाराष्ट्रातली सर्वात मोठी युनिव्हर्सिटी आहे. या युनिव्हर्सिटीमध्ये देखील तुम्ही ॲडमिशन घेऊन आपले शिक्षण पूर्ण करू शकता. फक्त एवढंच की ही युनिव्हर्सिटी मुक्त विद्यापीठ आहे. जे विद्यार्थी काम करून शिक्षण घेतात त्यांना शिक्षण देण्याचं काम ही युनिव्हर्सिटी करत असते. आणि ही युनिव्हर्सिटीमध्ये फक्त वर्षातनं एकदाच पेपर घेतले जातात. तुम्हाला होम असाइनमेंट द्यावे लागतात, ते पण वर्षातनं एकदाच असतात. बाकी तुम्ही काम करून फक्त वर्षातनं एकदा एक्झाम देऊ शकता. ह्याची परीक्षा ही मे ते जूनच्या दरम्यान होत असते आणि जुलैमध्ये निकाल त्याचा डिक्लेअर केला जातो. तर युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही शिक्षण घेऊन MPSCचा अभ्यास करू शकता. BA केल्यानंतर तुम्हाला MPSC देता येतील, UPSC देता येतील. तर याबद्दल काही शंका नाही. तुम्ही कोणत्याही गव्हर्मेंट एक्झामची तयारी करू शकता. तर ज्या फिमेल किंवा मेल असतील, त्यांचं शिक्षण अर्धवट राहिलं असेल की त्यांना पुढील शिकायची इच्छा आहे, तर आपण या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेऊन आपले शिक्षण पूर्ण करू शकतो. तर ॲडमिशन कसं घ्यायचं व फी स्ट्रक्चर कसं असेल, फॉर्म कसा भरायचा, ह्याच्यावरती आपण एक स्वतंत्र दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत. तर आता थांबूया इथेच. तुम्हाला समजलाच असेल की मुक्त विद्यापीठ म्हणजे काय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, ज्यांना की ॲडमिशन घेण्यास मदत होईल.